City News, वसा जनसेवेचा.
समाजाचे आरोग्य जपण्याची महत्त्वाची जबाबदारी औषध विक्रेत्यांवर असून नवी पिढी नशेकडे वळू नये यासाठी नशेची औषधे प्रिस्क्रिप्शनशिवाय विकू नयेत, असे आवाहन अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त गजानन घिरके यांनी केले. NDPS ॲक्टच्या अनुषंगाने सर्व केमिस्ट व ड्रगिस्ट बांधवांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असेही त्यांनी सूचित केले. अन्न व औषध प्रशासनाच्या वतीने आयोजित कायदेविषयक मार्गदर्शन कार्यक्रमात गजानन घिरके यांनी Drug and Cosmetics Act, Drug and Magic Remedies Act, Medical Devices नियम 2017 तसेच नार्कोटिक अँड सायकोट्रॉपिक संबंधित कायदे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. औषध विक्री करताना संबंधित कायद्यांचे काटेकोर पालन करणे अत्यावश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. मार्गदर्शनात त्यांनी डॉक्टरांनी शेड्युल्ड के चे पालन करावे, घाऊक विक्रेत्यांनी कायद्याच्या चौकटीतच व्यवसाय करावा व डॉक्टरांना थेट मोठ्या प्रमाणात औषध पुरवठा टाळावा, असे स्पष्ट केले. तसेच डॉक्टरांनी आवश्यक औषधांची मागणी लिखित स्वरूपात नोंदवावी व बिलाप्रमाणेच औषध साठा खरेदी करावा. बिनाबिल औषधी खरेदी करणे, विकणे किंवा साठवणे हा कायद्यानुसार गुन्हा असल्याची जाणीव ठेवून समाजाला निकोप सेवा देण्याची जबाबदारी पार पाडावी, असे आवाहनही त्यांनी केले. या कार्यक्रमास प्रमोद टाकडकर, पांडुरंग इंगळे तसेच इतर फार्मासिस्ट उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन गोपाळ गांधी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचे तालुका अध्यक्ष उमेश इंगळे यांनी विशेष सहकार्य केले. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.